आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दानोळीत धारदार शस्त्राने तरुणाचा खून. तरुणाच्या मानेवर व पोटावर वार करून खून केल्याची घटना. दानोळी येथील संतोष शांतीनाथ नाईक वय 36 याचा धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की येथील गैबी साहेब दर्गा मैदानात तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांना मिळताच पोलिसांना कळवण्यात आले. मध्यरात्री 2 वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी DYSP Samirsingh Salvi, police निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. 3 वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी व का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण मित्रानेच मित्राचा खून केल्याचे कुजबूज उपस्थितात होती.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.